नाशिक उर्दू शाळांबद्दल मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीचे निवेदन. नाशिक महानगरपालिका संचलित प्राथमिक व माध्यमिक शाळांबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. महानगरपालिकेमार्फत चालवण्यात येणाऱ्या उर्दू व माध्यमिक शाळांची सध्याची परिस्थिती निदर्शनास आणून देण्यात आली. अनेक उर्दू शाळा या बंद होत चालल्या असून त्यामधील पटसंख्या अतिशय कमी झालेली आहे. तसेच शिक्षकांची भूमिका डोलमोल असल्याने उर्दू शाळांचा शैक्षणिक दर्जा खालावलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अतोनात नुकसान होत आहे. नाशिक महानगरपालिकेच्या शिक्षण अधिकाऱ्यांची वेळोवेळी भेट घेऊन व निवेदन देऊन कोणत्याही प्रकारचा फरक झालेला नाही, असा आरोप देखील या निवेदनात करण्यात आला आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष अजित पठाण, मुख्तार शेख, माजिद पठाण, सलीम खान, रफिक साबीर, बबलू शेख, अखिल खान आदी उपस्थित होते.
आज मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य नामदार दादा भुसे यांना निवेदन देण्यात आले. तसेच त्यांनी मुस्लिम समाजाच्या मुलींना बुरखा पद्धत ही शाळांमध्ये कायम ठेवून खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजांच्या मुलींचं पारंपरिक त्यांचं संरक्षण करण्याचं काम हे माननीय दादा भुसे साहेब यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. व त्यानंतर नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील ज्या उर्दू शाळा आहेत त्या परिस्थितीच्या बाबतीत माननीय दादा भुसे यांना निवेदन देऊन खऱ्या अर्थाने शाळांची परिस्थिती ही त्यांच्यासमोर मांडण्यात आली व नाशिक महानगरपालिकेमार्फत चालवल्या जाणाऱ्या उर्दू शाळा याच्यामधील ज्या बंद पडत असलेल्या शाळा त्यांना सेमी इंग्लिशच्या शाळा करून आणि मुस्लिम समाजाच्या खऱ्या अर्थाने शैक्षणिक प्रगतीसाठी आपण प्रयत्न करावे यासाठी त्यांना निवेदन देण्यात आले व त्यांनी त्या निवेदनावर गंभीरपणे विचार करून आणि हा निर्णय येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये घेऊ अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भेटून आणि ते बाबत सविस्तर अशी चर्चा करण्याची त्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून आज आम्ही मुस्लिम आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने आमच्या संघटनेचे पदाधिकारी मुख्तार शेख, माजिद पठाण, बबलू शेख, अखिल खान, रफीक साबीर, सलीम खान या सर्वांनी मिळून आज निवेदन दिलं आणि आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी अशी विनंती आम्ही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना केलेली आहे.
Shaikh Chand, M G news, Nashik. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.